बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक प्राचार्य शिवाजीराव बागल लिखित कादंबरी संघर्ष, प्रकरण विसावे. विकासवाडीत दौंडी पिटली.
ऐका हो ऐका, आज रात्री 9 वाजता हरिभजन परायण भगवान महाराज यांचे आपल्या गावात कृषी कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी शेतकरी बांधवांनी कृषी कीर्तनाचा लाभ घ्यावा हो.
संध्याकाळी हरिभजन परायण भगवान महाराजांच्या समवेत तुकादादाचे जेवण झाले. उत्पादन खर्चावर शेतमालाला भाव मिळत नाही. निसर्गाच्या अवकृपा, सरकारची उदासीनता अशा आसमानी सुलतानी संकटांनी शेतकरी घेरला आहे. पावसाचे प्रमाण कमी झाल्याने वारंवार पेरणीकरता कराव्या लागणाऱ्या खर्चाचा डोंगर, त्या कर्जापायी वैफल्यानं आत्महत्या करणं उपाय नाही. शेतकऱ्याच्या मरणावर सरणावर कोणीही राजकीय पोळी भाजू नये. जगाचा पोशिंदा शेतकरी सक्षमपणे उभा राहिला पाहिजे. तो सक्षमपणे उभा राहिला नाही तर मग मात्र देशाच्या विकासाचे प्रश्न गंभीर बनतील. सद्यस्थितीत बहुतांश शेतकरी हबकून गेला आहे. भोळ्या भाबड्या शेतकऱ्यांना अशावेळी कृषी कीर्तन हा विषयच नेमका काय आहे हे जाणून घेण्यासाठी बहुतांश शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दुष्काळ, दैन्य, दारिद्र्य, कर्जबाजारीपणा, शैक्षणिक मागासलेपण, अवकाळी गारपीट या सर्व समस्येने ग्रासलेले शेतकरी बंधू त्यांच्या बायका कीर्तनाला वेळेवर हजर राहून आपापली जागा धरून बसले होते. वारकरी संप्रदायातील हे परंपरागत कीर्तन नव्हतं. शेतकऱ्यांना प्रबोधन करणारं, वैफल्यातून नैराश्यातून मुक्त करणारं, जीवनाचा नवा मार्ग दाखवणारं होतं, जीवनाचा नवा अर्थ सांगणारं होतं. हरिभजन परायण भगवान महाराजांचा आवाज खणखणीत होता. अधूनमधून संत वचनाची पेरणी करत आपल्या मंजूळ वाणीनं श्रोत्यांना मंत्रमुग्ध करायला लावणारे कीर्तन लोक तल्लीनतेनं ऐकत होते. कांदा मुळा भाजी विठाई अवघी माऊली, संत सज्जन हो, संत श्रेष्ठ सावता माळी, त्यांनी कर्मात कर्तव्यात देव पाहिला. कधी त्यांनी मठाचे मंदिराचे स्तोम माजवले नाही की भक्तीचा डांगोरा पिटला नाही.
आपल्या मळ्यात त्या परब्रह्माचे सावळ्या विठुरायाचे गुणगान गात गात कर्तव्याला सामोरे गेले. संत सज्जन हो, त्यांनाही शेतीवाडी करताना खस्ता खाव्या लागल्या, दुःख सोसावं लागलं, ऊन वारा सोसावा लागला, परंतु त्यांनी आपली शेती व्यवसायाशी निगडीत असलेले कर्म, वर्म अथवा धर्म वाऱ्यावर सोडले नाही. या मातीशी इमान बाळगून आपल्या मळ्यात भक्तीचा मळा फुलवला. छिन्नुक छिन्नुक टाळ वाजवी पाटा मधल पाणी, रान पाखरा संग गातो विठ्ठला तुझी मी गाणी. संत सज्जन शेतकरी बंधू भगिनींनो, रान पाखरांनी कधी कांगावा केला का? दुष्काळाची कैफियत कुणापुढं मांडली का? त्यांनी उद्याची भ्रांत कधी केली का? नाही ना? निसर्गातील रानपाखरे आनंदाने बागडत आहेत आणि माणूस मात्र क्षणभंगूर दुःखासाठी, हव्यासासाठी जीवनाचा शेवट करीत आहे. हे चांगलं आहे का? महाराजांनी प्रश्न केला.
नाही,
श्रोते एक सुरात म्हणाले. तर शेतकरी बंधूंनो, या दुनियेत येताना माणूस काय घेऊन आला आणि जाताना काय घेऊन गेला? रिकाम्या हाताने आला, रिकाम्या हाताने जाणार आहे. जीवन आहे तोपर्यंत तुझं तुझं माझं माझं म्हणण्यात आयुष्य व्यर्थ जाते आहे. पशु पक्षावर प्रेम करा. शेळी सीता, गाई गोमाता त्यांची रोज सेवा करा. बैलांची करावी पूजा. माझ्या बांधवांनो, पशुधन हेच शेतकऱ्यांचं धन. शेतीला सहाय्यक पूरक व्यवसाय पशुपालन करावे. रासायनिक खताचा वापर टाळावा. सेंद्रिय खताचा मुबलक वापर करावा. आपला खर्च आपणच वाचवावा. सेंद्रिय शेतीचा आग्रह धरावा. मागणी तसा पुरवठा करावा. हाची संदेश शेजारी पाजारी शेतकरी बांधवांना द्यावा. पोटापुरते करावे, पोटापुरते खावे हा हेतू नव्हे बरा. शेतकरी बांधवा, तुची सकळांचा अन्नदाता. भगवान महाराज गात गात विश्लेषण करायचे. तर असा हा शेतकरी बांधव वैतागून देहाचा जीवनाचा त्याग करीत असेल तर या देशाचे भवितव्य काय? बाबांनो, या देशाचं भवितव्य तुमच्या हाती आहे. म्हणून सांगतो बंधूंनो, आडीतले चार दोन आंबे नासले म्हणून आपण सगळे आंबे रस्त्यावर फेकून देतो का? नाही, नाही, लोक म्हणाले. सरकारी यंत्रणेतील चार दोन भ्रष्ट अधिकाऱ्यांनी खाबुगिरी केली म्हणून सगळेच अधिकारी वाईट आहेत का?
नाही.
झाडाला खोडकीड लागली म्हणून कीड मारावी का झाडच कापून काढावे? बोला संत सज्जन हो. महाराज म्हणाले. महाराज, खोडकीड मारावी. एक सुरात श्रोते म्हणाले. खोडकीड मारावी, झाड कापू नये. तसेच समाजामध्ये माणूस घाणेपणाने वागणारे काही भुंगीर असतात, काही शेणकिडे असतात, काही खोडकिडे असतात. त्यांचा वेळीच बंदोबस्त करावा. हो, आपला विकास आपण करावा. शासन दरबारी हात न पसरावा. आपल्या न्याय हक्कांसाठी, शेती उत्पन्नासाठी रास्त हमीभाव मिळवण्यासाठी एकजुटीचा लढा द्यावा. मवाली व्यापाऱ्यांना, मधल्या दलालांना धडा शिकवावा. नव्या मार्केटचा शोध घ्यावा. आपला माल आपणच ग्रुपने विकावा. शेतीतंत्राचा कृषी अधिकाऱ्यांचा योग्य सल्ला घ्यावा. शेतकरी बंधूंनो, हंगाम बघून पेरा करावा. गटशेतीचा पर्याय निवडावा. पाण्याचा काटकसरीने वापर करावा. सहकारातून समृद्धी आणि समृद्धीतून विकास साधावा. कृषी कीर्तनाचा बोल मनी धरावा. आत्महत्येचा विचार दूर करावा. लेकरांना वनवाशी करू नका. बायकोला वैधव्यात ढकलू नका. भगवान महाराज श्रोत्यांच्या अंतकरणाला भिडेल अशा मृदू आवाजात सांगत होते. महाराज, सावकाराच्या कर्जाचं काय? शेतकऱ्याला बँका दारात उभं राहू देत नाहीत. सावकार मानगुट सोडित नाही. हजारो शेतकऱ्यांचं बलिदान व्यर्थ चाललं आहे, त्याचं काय? श्रोत्यातला एक जण मध्येच बोलला. खरे आहे, खरे आहे, पण त्यावर उपाय आहे. महाराज म्हणाले. कसला उपाय? सगळा अपाय होऊन बसतोय, काट्याचा नायटा होऊन बसतोय. सावकार नडीला उपयोगाला येतोय, पण त्याचं कर्ज तडलं की तो नरडीवर पाय देतोय. अशा परिस्थितीत काय करावं? महाराज सांगा, सांगा, तुम्ही सांगा. दुसरा श्रोता म्हणाला. सावकाराच्या जाऊ नये वाटा, त्याचा मतलब खोटा. सावकाराला द्या फाटा. तुम्ही बचत गटाचा अवलंब करा. हप्त्या हप्ताने कर्ज फेडा. शासकीय योजनांचा आधार घ्या. जरी सावकाराने केली दंडेलशाही तरी आबांच्या कायद्यांचा दंडुका दाखवा. आपल्याच रक्तावर पोसल्या ढेकणाचा कोणी कौतुक करीत नाही, त्याला चिमटीत धरून मारतात. मांत्रिक बुवा जालिम भूताला बाटलीत बंद करतात. संत सज्जन हो, तुम्ही एकीच्या बळावर सावकाराच्या मुसक्या आवळा. आपल्या गरजा कमी करा, ऐपत पाहून खर्च करा. मुला मुलींच्या लग्नाचा बडेजाव मिरवत बसू नका.
खोट्या प्रतिष्ठेपायी कर्जात आणि खर्चात पडू नका. देव येतो द्यायला आणि पदर नाही घ्यायला, अशी आपली अवस्था होते. शासकीय योजनांचा सत्वर लाभ घ्या. लाच देऊ नका, लाच घेऊ नका. परिस्थितीला गांगरून जाऊ नका. परमात्म्याने बहाल केला अनमोल जीव आत्महत्या करून वाया घालवू नका. किसन बचत गटाची कास धरा. आपला विकास आपणची करावा. हाची जीवनाचा आनंददायी मार्ग खरा. नैराश्य, हतबलता, मनाला आलेली मरगळ दूर सारा. शेतकरी बांधवांनो, आत्महत्या हा उपाय नव्हे बरा. जगाचा अन्नदाता शेतकरी बंधू प्रिय भगवंता. तर बंधूंनो, विचार करा, विचार करा, मरगळ दूर करा. नव्या ध्येयाने प्रेरित होऊन पुन्हा कार्याला लागा. खरा लढवय्या शत्रू संगे रणांगणातून कधीही पळ काढीत नाही. तसे माझ्या शेतकरी बांधवाला कितीही संकट आली म्हणून तो काळ्या आईची ओटी भरायला विसरत नाही. आपल्या लेकरांची काळ्या आईला नक्कीच दया येणार आहे. जननी जन्मभूमी जन्ममाता सर्वश्रेष्ठ आहे. त्या विधात्याचं, भगवंताचं, परमात्म्याचं सर्वांनी मिळून भजन करा. सुरात सूर मिसळा. भाकरीच्या रूपातील परमेश्वर सगळ्यांना कळू द्या. शेतकऱ्याचं कर्म वर्म काय असावं, कसं असावं, अतिशय हळुवारपणे उद्बोधक अशी भगवान महाराजांनी कृषी कीर्तनाची सांगता केली आणि बसता बसता तुकादादाला म्हणाले, दादा, आत्महत्या करायची का? कृषी कीर्तनात रमला तुकादादा भानावर आला आणि चटकन उठून भगवान महाराजांचं पाय धरीत म्हणाला, नाही नाही बा, आत्महत्या कधीच करणार नाही आणि कुण्या शेतकऱ्याला आत्महत्या करू पण देणार नाही. माझं कान तृप्त झालं. कीर्तन ऐकून माझं डोळं उघाडलं. महाराज, आता कसलंच भ्या राहिलं नाही. जगायचं, दुसऱ्याला जगवायचं हा आपला शेतकऱ्याचा धर्म सोडायचा नाही. पळवाट काढायची नाही, मार्ग शोधायचा. चांगल्यांच्या संगती लागलं म्हणजे चांगलंच होते बघा. तुकादादा भरभरून बोलत होता. त्याचा अबोलपणा, नैराश्य दूर झालं होतं. तुकादादा म्हणत होता, महाराज तुम्हीच मार्ग दाखवा. तुका म्हणाला, दादा तूर्त माझ्याबरोबर कीर्तनाला साथ द्यायला चला, मी तुमचं मार्गी लावतो. भगवान महाराज म्हणाले, पण महाराज तोपर्यंत घरचं कसं होयाचं? तुकादादा म्हणाला, दादा तू आत्महत्या करायला निघाला होतास तेव्हा आपल्या माघारी बायकोचं पोरांचं कसं होणार याचा विचार केला होतास का?
दादा, तुम्ही अविचारानं काहीतरी करीत होतात. आता तुम्ही एकटे नाहीत. भारत विकास गटाचा ग्रुप आहे, बेधडक शेतकरी संघटना आहे आणि मुख्य म्हणजे सरकारचा कायदा तुझ्या पाठीशी आहे. तू कायद्याची मदत घे, मनातील भीती काढ, मग बघ सावकार तुझ्या पाया पडत येतो की नाही. फक्त महिनाभर माझ्यासोबत राहा, माझा शिष्य म्हणून राहायचं. कोणाला नाव गाव काही सांगायचं नाही. आजपासून तुझा नव्यानं पुनर्जन्म झाला असं समज. माझ्या अटींचं पालन कर, सर्व काही तुझं भलं होईल. आपण आपल्या खचलेल्या पिचलेल्या शेतकरी बांधवांचं प्रबोधन करूया. महाराज म्हणाले, वय वय, तुम्ही म्हणताय तसंच करूया. तुका म्हणाला. हरिभजन परायण भगवान महाराजांनी एका तरुण कार्यकर्त्याला सूचना दिली, तुकाच्या घरी जावा, घरच्यांना तूर्त तुकाबद्दल काही सांगू नका. सावकाराविरोधी लिहिलेल्या अर्जावर तुकाच्या बायकोची सही घ्या. तो अर्ज पोलीस स्टेशनला देऊन या. पोलिसाचा ससेमिरा सावकाराच्या मागे लागू द्या. कायद्यापुढे सावकाराला वाकूया, महाराज म्हणाले. 2 दिवसानंतर तरुण कार्यकर्ता तुकादादाच्या घरी गेला तर तिथं सखू, राजा आणि सुमा यांचे चेहरे काळवंडून गेले होते. त्यांना तुका बेपत्ता होण्याचं गूढ उकलत नव्हतं. परंतु घरी आलेल्या तरुणाला विचारलं, बाबा तू कोण, का आलाय आमच्याकडे? आमच्या ह्यांचा 2 दिवस झालं पत्त्या नाही, त्यांच्या काळजीनं आमचा जीव टांगणीला लागलाय. तू का कमी जास्त सांगायला तर आला नाहीस ना? सकून भीत भीतच विचारलं. मी बेधडक शेतकरी संघटनेचा कार्यकर्ता आहे, तुम्हाला मदत करण्यासाठीच आलो आहे मी. सावकाराच्या दहशतीने गेली 15 दिवस तुकादादा बेपत्ता आहे. त्यांच्या बेपत्ता होण्यामागे सावकार जबाबदार आहे अशा आशयाची लेखी तक्रार तयार केली आहे मी. तुम्ही त्यांची पत्नी म्हणून ह्या अर्जावर सही द्या, पुढचं आमचं आम्ही बघतो. कार्यकर्ता म्हणाला. तक्रार अर्जावर सखून सही केली. सावकारानं सावकारी पाशात तुकादादाला अडकवलं. त्याचा शोध घ्यावा, गरिबाला न्याय मिळवावा अशा आशयाची लेखी तक्रार सखूच्या नावे पोलीस स्टेशनला दिली. बेकायदेशीर सावकारीचे पेव फुटले, त्याला आळा बसावा, कुणाचंही आर्थिक शोषण होऊ नये म्हणून खाजगी सावकाराच्या विरोधात कायद्याची अंमलबजावणी जोरात सुरू होती.
तुकादादानं आत्महत्या केली का सावकाराच्या छळाला कंटाळून परागंदा झालाय, कळायला मार्ग नव्हता. कुणी सांगायला तयार नव्हतं. संशयाची सुई रंगा सावकाराभोवती फिरत होती. तुकादादाचा थांग पत्ता लागत नाही म्हणून सखू, सुमा व राजा रडत होती. नानाला तुकाची काळजी लागली. तो आणि त्याची यव्वा गावाकडे धावत आली. बेधडक शेतकरी संघटनेनं पोलीस स्टेशनवर मोर्चा काढला. तुकाचा शोध लावा, रंगा सावकारला अटक करा. जोपर्यंत रंगा सावकारला अटक होत नाही तोपर्यंत धरणे आंदोलन चालूच राहील. संघटनेचे कार्यकर्ते पोलीस अधिकाऱ्यांना जाब विचारित होते. खवळलेल्या लोकांचा उद्रेक शांत करण्यासाठी, पुढील अनर्थ टाळण्यासाठी फौजदार साहेबांनी बेधडक शेतकरी संघटनेच्या नेत्यांना आश्वासन दिले. आम्ही तुकाचा शोध घेऊ, ताबडतोब रंगा सावकारला अटक करू. अहो साहेब, बोलण्यापेक्षा कृती करा. हो हो, कायद्यापेक्षा कोणी मोठा नाही. सर्वांसमक्ष त्याच्या मुसक्या आवळून तुम्ही पण डिपार्टमेंटला सहकार्य करा, फौजदार साहेब म्हणाले. भगवान महाराजांनी डोकं लढवलं. बेधडक संघटनेच्या कार्यकर्त्यांमार्फत तुकावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडली. भगवान महाराज परमुलखात तुकादादाला बरोबर घेऊन गावोगावच्या शेतकऱ्यांना वैफल्यातून बाहेर काढण्याकरता कृषी कीर्तनाच्या माध्यमातून जनजागृती करीत होते. तुकाला सर्व काही समजत नव्हते, पण त्याचं अंतर्बाह्य स्वरूप बदललं होतं. पण घरी काय चाललंय, गावाकडं काय चाललंय, तालुक्यात काय चाललंय याची खबरबात तुकाला नव्हती आणि गावाकडच्या लोकांना, घरच्या लोकांना तुकाचा थांग पत्ता लागत नव्हता. सावकाराच्या दारात जाऊन कमरेला पदर खोचून दनादन पाय आपटून तोंडानं खनाखना शिव्या द्यायला यव्वानं सुरुवात केली. यव्वा म्हणत होती, ए भिकारड्या सावकारा, तुझ्या तिरडीचा बांबू कडाकडा मोडला र. माझ्या दिराचं काय कमी जास्त झालं तर तुला धोपाटण्यानं बडीवती. तुटक्या चपलांचा हार घालून तुझ्या तोंडाला काळं फासून माकड तोंड्या तुझी धिंडच काढती. ये ये भाड्या बाहेर ये, कानडी यव्वाचा तुला दणकाच दाखवती. कानडी यव्वाचं फटकळ बोलणं ऐकून सावकार घराच्या बाहेर पडत नव्हता. रोखटोक बोलणाऱ्या यव्वापुढे सावकाराची बोबडी बंद पडली. घरच्या गृहलक्ष्मीवर सावकार घरात कायम डाफरायचा, पण यव्वाच्या तोंडाचा पट्टा सुरू झाल्यापासून स्त्री शक्तीचं काय रौद्र रूप असतं याची जाणीव सावकारला झाली होती. खवळलेल्या नागिनला बघून उंदरासारखा सावकार बिळात लपून बसला होता. गावातील गडी माणसं, बाया माणसं यव्वाच्या तडाख्यानं आता सावकाराची सुटका नाही असं म्हणत होते. तुकाचा बेपत्ता होणं, बेधडक शेतकरी संघटनेचा मोर्चा पोलीस स्टेशनवर निघणं या सर्व प्रकरणावरून पडद्यामागचा सूत्रधार म्हणून कोणी आपलं नाव गोवलं तर या कल्पनेनंच सेक्रेटरीचा बीपी वाढला.
सेक्रेटरी खाजगी दवाखान्यात ॲडमिट झाला. रोजच्या घडणाऱ्या गोष्टीवर बारकाईनं लक्ष देत होता. आपल्याला कुणी टार्गेट तर करणार नाही ना? सेक्रेटरी याचा वरचेवर अंदाज घेत होता. तुकादादा परागंदा झाल्यापासून सेक्रेटरी धास्तावला होता. तुका गायब होऊन चांगला लोचा झालाय असं सेक्रेटरीला वाटत होतं. आता आपलं काय खरं नाही. बेधडक शेतकरी संघटनेचे लोक आपल्याला पण तुडीवतील. माझ्या कर्माची फळं मला भोगावी लागतील. सेक्रेटरीचं मन सेक्रेटरीला खात होतं. पुन्हा पुन्हा विचार डोक्यात घोळत होता. आपण कट कारस्थाने करून तुकाच्या शेतीवर चढवलेला कर्जाचा बोजा, त्याच्या ऊसाचं बिल सोसायटीकडे वर्ग केलं. तुकाला वेळोवेळी जाणून बुजून त्रास दिला आपण. याच सर्व खापर माझ्या डोक्यावरच फुटणार नाही ना? नुसता विचार करूनच सेक्रेटरी बसल्या जागी घाम्या घूम होत होता. तालुक्याहून फौजदार साहेब आपला पोलीस फौजफाटा घेऊन आले. तडक जाऊन रंगा सावकारला अटक केली. त्याच्या मुसक्या आवळल्या. पोलीस चौकीत सावकारला डांबला. पोलीस हिसका दाखवताच रंगा सावकार पोपटासारखा बोलू लागला. गुंडाकडून तुकाला मारहाण केल्याचं कबूल केलं. तुकाकडून घेतलेल्या कोऱ्या स्टॅम्प पेपर, तुकाकडून कर्ज फेड करण्यास झाला विलंब, सेक्रेटरीकडून मिळणारी चेतावणी या सर्व गोष्टींचा परिपाक झाला. त्याला गुंडांकडून बेदम मारहाण केली. खरंच माझं चुकलं साहेब म्हणत रंगा सावकार गयावया करीत होता. फौजदार साहेबाच्या तडाख्यानं सावकार सरळ झाला. शेतकऱ्यांच्या गहाणवट ठेवल्या जमिनीची कागदपत्र, कोरे स्टॅम्प पेपर ज्यांचं त्याला परत करतो, अव्वाच्या सव्वा व्याज घेणार नाही, बेकायदेशीर सावकारकी करणार नाही, कर्जापायी कुणाला छळणार नाही, अशा प्रकारची लेखी हमी सावकाराने दिली. तुकादादाचा कोरा स्टॅम्प पेपर सकूकडे दिला आणि हात जोडून म्हणाला, साहेब तुकाला शोधून काढा, नाहीतर माझ्यावर कायमचा कलंक बसेल. फौजदार साहेब सावकारला दरडावून म्हणाले, चोरांच्या वाटा चोरांना माहीत असतात. तुझ्याबरोबर तुकाला त्रास देण्यात आणखी कोणाकोणाचा हात आहे ते सांग, त्याशिवाय तुझी सुटका नाही. साहेब, सेक्रेटरी खोडकिडा दांडगा आहे. शेतकऱ्याच्या अज्ञानाचा, असहायत्याचा गैरफायदा घेत तुकासारख्या अनेक शेतकऱ्यांना त्यानं प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे जिरला आणलंय. कायदेशीर सही सलामत राहून चांगलीच मेख मारतोय त्यो. चार पुढाऱ्यांना हाताशी धरून एक एक शेतकऱ्याला पुरतं घाईला आणतोय.
खरं सांगू का साहेब, खरं तर तुकानं 10,000 रुपये सोसायटीकडून कर्ज काढलं होतं. त्यावर पूजाचा फटका सेक्रेटरीनं मारला. तुकाच्या विड्रॉल स्लिपवर अगोदरच सह्या झाल्या होत्या. तुकाचा विश्वासानं गळा कापला. तोच मला अधनमधनं दारूची पार्टी द्यायचा. तवा नशेत खरं बोलायचा त्यो. गेल्या वर्षीच्या ऊस बिलाला अटॅचमेंट देऊन तुकाला त्यानंच अडचणीत आणलाय आणि आता भाड्या बीपी वाढलाय म्हणून खाजगी दवाखान्यात ॲडमिट झालाय. साहेब, शपथ घेऊन सांगतो, यापुढं मी कुणालाही त्रास देणार नाही. मी चुकून कुणाला त्रास दिला असं तुमच्या कानावर आलं तर माझ्या कानाला खडा लावा, पण साहेब आता मला सोडा, म्हणत रंगा सावकार फौजदार साहेबांचा पाय धरत होता. रंगा सावकाराच्या जबाबावरून फौजदार साहेबांना सहकार खात्याच्या वरिष्ठ साहेबांना फोन लावला आणि सांगितलं, सेक्रेटरीच्या विरोधात खात्यामार्फत चौकशी करून ताबडतोब अहवाल सादर करा. सेक्रेटरीनं अधिकाराचा गैरवापर करून बरीच माया उत्पन्न केली आहे. उत्पन्नाच्या स्रोतापेक्षा अधिक पटीने त्याच्याकडे मालमत्ता कुठून आली? सध्या शासन वरिष्ठ पातळीवरून शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहत असताना कनिष्ठ पातळीवर लोक वेगवेगळ्या पद्धतीने नाहक त्रास देत आहेत, शेतकऱ्यांची अडवणूक करीत आहेत. यापुढे एकाही शेतकऱ्याची आत्महत्या झाली नाही पाहिजे. शेतकऱ्याच्या आत्महत्या होणं हे शासनाला, समाजाला, कृषी खात्याला भूषणावह नाही, लांछनास्पद आहे. शेतकऱ्यांच्या वाढत्या प्रमाणात हत्या होऊ लागल्यामुळे शासन खडबडून जागं झालं आहे. कृषी विभाग शेतकऱ्यांच्या विकासाकरिता सर्वतोपरी प्रयत्न करीत आहे. अशावेळी तुमच्या सहकार खात्याकडून या कामी सहकार्य व्हावं, या कामी तात्काळ कार्यवाही व्हावी. डिपार्टमेंटली एकमेकांना सहकार्य करण्याच्या उद्देशाने मी तुम्हाला आवाहन करतो. तुका नावाचा शेतकरी परागंदा आहे. बेधडक शेतकरी संघटनेचा रेटा वाढत आहे. ताबडतोब कार्यवाही करा. प्रकरण दडपू नका. सेक्रेटरीला पाठीशी घालू नका. एकंदरीत गावातील लोकांची मोठ्या प्रमाणात सेक्रेटरीविरुद्ध नाराजी आहे, तक्रार आहे. प्रकरण वाढण्याआधी त्याचा निपटारा करा. तुमच्याकडून सहकार्याची अपेक्षा व्यक्त करतो. असं बरंच काही फौजदार साहेबांनी फोनवरून सांगितलं. फौजदार साहेबांच्या सूचनेवरून सहकार खात्यातील वरिष्ठांनी चक्र फिरवली. सेक्रेटरीला सक्तीच्या रजेवर पाठवला. विनाविलंब सहकार सोसायटीची दप्तर तपासणी सुरू झाली. सेक्रेटरीनं कुठं कुठं फ्रॉड केला आहे, कागदपत्रांची छाननी तपासणी सुरू झाली. प्रत्यक्ष उत्पन्नाच्या स्रोतापेक्षा एवढी जादा माया कशी जमविली? चौकशीच्या ससेमिऱ्यानं सेक्रेटरी हबकला. हळूच चौकशी अधिकाऱ्याला म्हणाला, तुकाचा कर्ज घोटाळा केला आहे, त्याचं कर्ज भरतो, त्याचं अटॅचमेंट दिलेलं बिल परत करतो. साहेब, मला ह्या कचाट्यातून सोडवा. साहेब, माझ्या पाठीवर मारा पण पोटावर मारू नका. मी तुकाची फसवणूक केली आहे, मी त्याच्यावर अन्याय केला आहे. उद्याच्या उद्या त्याच्या जमिनीवरचा बोजा कमी करतो मी, त्याचं अडकवून ठेवलेलं बिल परत करतो. पण साहेब, माझ्यावर मेहरबानी करा, चूक सुधारण्याची संधी द्या मला, म्हणत लाचारनं वरिष्ठांपुढे सेक्रेटरी लोटांगण घालीत होता. चौकशी अधिकाऱ्याने सेक्रेटरीच्या लेखी कबुली जबाब घेऊन त्याची एक प्रत सहकार खात्याला सादर केली. एक प्रत फौजदार साहेबांना पाठवली. माहितीसाठी एक प्रत बेधडक शेतकरी संघटनेच्याच नेत्यांना पाठवली. दुसऱ्या दिवशी तुकादाच्या उसाबिलाची अटॅचमेंटही उठवली. तुकाचा सातबारा कोरा झाला. सरकारी नियमानुसार अल्पभूधारक शेतकऱ्यांना थकीत कर्जमुक्तीच्या फायद्यापासून वंचित ठेवलं होतं. प्रत्यक्षात मात्र नियमानुसार कर्ज माफ झालं होतं. सेक्रेटरीचं बिंग फुटलं होतं. बेधडक शेतकरी संघटनेचे आत्मबळ वाढलं होतं. महिनाभर परागंदा झाला तुकादादा वैफल्य, नैराश्य, हातबलता, कर्जबाजारीपणा, निसर्गाचा कोप या सगळ्या गोष्टीबद्दलचा त्याचा तिरस्कार, जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन पार पार बदलून गेला होता. आत्महत्येपासून परावृत्त झाला होता. जीवनात आशादायी बदल, सकारात्मक दृष्टिकोन निर्माण झाला होता. भगवान महाराजांच्या कृषी कीर्तनाने, त्यांच्या संत संगतीने तुकादादा अमूलाग्र बदलला होता. बेधडक शेतकरी संघटनेने अन्यायाविरुद्ध आवाज उठविला होता. भारत विकास कृषी मंचच्या साह्याने, सहकार्याने, नव्या निर्धाराने तुकादादा गावाकडे परतला. शेतकरी बांधवांनो, आत्महत्या करायची नाही, कुणाला आत्महत्या करू द्यायची नाही. आत्महत्या हा उपाय नव्हे, तर ती ती जीवनातील पळवाट आहे. आपण आपला धर्म, आपण आपलं कर्म आणि वर्म जोपासलं पाहिजे. जगा जगा आणि इतरांना जगवा हा मूलमंत्र जपला पाहिजे. नव्या निर्धारानं काळ्या आईची ओटी भरली पाहिजे, म्हणत तुकादादा ग्रामस्थांना हात जोडत होता. बंधूंनो, भारत किसान विकास मंचची मदत घ्या. बेधडक शेतकरी संघटनेचे सभासद व्हा. अनिष्ट रूढी प्रथा परंपरा सोडून द्या. सावकाराच्या जोखडातून मुक्त व्हा. अवकाळी, गारपीट, दुष्काळ, निसर्गाचा प्रकोप असले आसमानी सुलतानी संकट येणार, येत राहणार. संकटावर मात करून आपलं खडतर जीवन सुखी समृद्ध करायचं असेल तर गट शेतीशिवाय पर्याय नाही. आपलाच आधार आपल्याला.
शेतकरी बचत गटाच्या माध्यमातून आपल्या आर्थिक गरजा पूर्ण करूया. दोष देवाला दैवाला देत बसू नका. आपलं रडगाणं कधीच कुणापुढं गात बसू नका. कधी कुणापुढं झुकू नका, उतू नका, मातू नका, आपला कृषी व्यवसाय सोडू नका. माती मोल भावानं आपली काळी आई कुणाला विकू नका. एवढंच माझा हात जोडून सांगणं आहे. आज तुम्ही माझा जो उचित सन्मान केला त्याबद्दल सर्वांना धन्यवाद, असं म्हणत तुका भारावून गेला होता. बरं का शिरपा, तुकाच्या सत्कारामागचं एवढं मोठं कारण आहे. सरकार शेतकऱ्याला पाठबळ देतंय. बायका पोरांना उपलाणी करून जाणं, आत्महत्या करणं हे केव्हाही वाईटच. तुकानं धीरानं दमानं परिस्थितीबरोबर संघर्ष केला. तुकानं निर्धार केला आणि हजारो खचल्या पिसल्या शेतकऱ्यांना नवा आशेचा किरण दाखवून दिला. तुका जीवनातला भूतकाळातला संघर्ष विसरून नव्या उमेदीनं जीवनाला सामोरं गेला. म्हणून आज तुकाचा भव्य सत्कार झाला. पांडुता त्या समाधानानं सांगत होता आणि शिरपा तल्लीन होऊन ऐकत होता. धन्यवाद. आज इथे लेखक प्राचार्य शिवाजीराव बागल यांच्या संघर्ष या कादंबरीच्या अभिवाचनाची सांगता होत आहे. पुन्हा भेटूया एका नवीन कादंबरीच्या अभिवाचनासह. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.